संत परशुराम बाबा द्राक्ष उत्पादन गटाच्या वतीने नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांना एक लक्ष रुपये निधी देण्यात आले. सोमवार दिनांक एक एप्रिल रोजी तालुक्यातील संत परशुराम बाबा द्राक्ष उत्पादन गट कोनांबे, सोनांबे, सोनारी, डुबेरे, घोरवड, शिवडे व पंचकृषीतील द्राक्ष उत्पादकांच्या वतीने नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांना एक लक्ष रुपये निधी देऊन एकमुख पाठिंबा देण्यात आला. द्राक्ष उत्पादक आपले सर्व नातेवाईक मित्र परिवारांना प्रत्यक्ष भेटून उमेदवारास जास्तीत जास्त मतांनी विजयी होण्यासाठी प्रचार यंत्रणा राबवणार आहेत. द्राक्ष उत्पादन गटातील दत्तात्रय डावरे, मधुकर डावरे, ज्ञानेश्वर पवार, अण्णा भागवत, प्रवीण वामने, तुषार डावरे, सुदाम शिंदे, सुभाष कडभाने, शिवाजी ढोली, अशोक हारक, दत्तात्रय हगवणे, योगेश शिंदे, शरद शिंदे, दिलीप शिंदे, बाजीराव शिंदे, खंडू शिंदे आदींसह कोनांबे पंचक्रोशीतील द्राक्ष उत्पादक उपस्थित होते. SCNnews साठी यश धनगर.
आज आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय राजाभाऊ वाजे यांनी लोकसभेसाठी जी उमेदवारी केली उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून, तर आज आम्ही त्यांच्या समर्थनार्थ सर्व तालुक्यातील सर्व द्राक्ष बागायतदार आज एकत्र झालो आहे आणि त्यांनी जी उमेदवारी केली त्यानिमित्ताने त्यांच्यासमोर जे जे काही धनदांडगे नेते उभे आहे त्यांना एक प्रतिस्पर्धी आपला सुद्धा एक खंबीर नेता असावा या हेतून आम्ही आज सर्व सिन्नर तालुक्यातील द्राक्षाचे द्राक्ष उत्पादक शेतकरी, आमचा कोनांबे गावचा द्राक्ष उत्पादक बचत स्वयंसहायता जो गट आहे या गटाने आज वर्गणी गोळा करून भाऊंना एक मदत म्हणून आम्ही आज सर्वजण एकत्र झालो आणि त्यांच्याकडे आज ही वर्गणी सुपूर्द केली, जेणेकरून भाऊ आ, हे जे त्यांनी जे जनसेवेचं व्रत स्वीकारलंय हे केंद्रापर्यंत पोहोचलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहे ह्या केंद्रापर्यंत पोहोचल्या पाहिजे. शेतकऱ्यांना जो त्रास झाला आहे, जो नोकर वर्गाला जो त्रास होतोय, या सर्वांना कुठंतरी आळा बसला पाहिजे. त्याचं एक उदाहरण म्हणजे त्यांना सहायता करणारे आदरणीय भाऊ हे आज आम्हाला केंद्रात पाठवायचे. त्यानिमित्ताने आम्ही आज भाऊंना एक छोटीशी मदत म्हणून जो काही धनादेश दिला आहे तो त्यांनी स्वीकारला, त्याबद्दल आम्ही भाऊंचे आभार मानतो.
संत परशुराम बाबा द्राक्ष उत्पादक गट कोनांबे परिसर यातील आम्ही आम्ही सर्व द्राक्ष उत्पादक बागायतदार आपल्या नुकत्याच लोकसभेसाठी जाहीर झालेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गट आणि काँग्रेस या महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय श्री राजाभाऊ वाजे यांच्या समर्थनार्थ इथे एकत्र जमलेलो आहोत. आम्ही सर्वांनी जवळपास एक लाख रुपयाचा रोख रक्कम भाऊंना निवडणुकीसाठी मदत म्हणून जमा करून दिलेली आहे. त्याचबरोबर निव्वळ पैशाने काम चालणार नाही, तर नाशिक जिल्ह्यामध्ये जिथं जिथं आमचे संपर्क आहे तिथे आम्ही स्वतः जाऊन कोणत्याही प्रकारची पैशाची अपेक्षा न करता मनापासून प्रचार करणार आहोत आणि भाऊंना जास्तीत जास्त मतांनी निवडून देण्याकरता आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. मला विश्वास आहे की आमच्या सर्वांच्या कष्टाला, आमच्या सर्वांच्या कामाला यश येईल आणि येत्या लोकसभेमध्ये आपल्या आपले सर्वांचे आवडते नेते जनसेवक राजाभाऊ वाजे हे बहुमताने नाशिक जिल्ह्यात ते खासदार म्हणून निवडून येतील व येत्या पाच वर्षाकरता ते दिल्लीमध्ये आमच्या सर्वांच्या व्यथा मांडतील व आमच्या सर्वांचं दिल्लीमध्ये खासदार म्हणून नेतृत्व करतील.
संत परशुराम बाबा द्राक्ष उत्पादक गट या गटाचे सर्व सदस्य आज माझी लोकसभेची उमेदवारी झाल्यामुळं मला पाठिंबा देण्यासाठी, आर्थिक मदत देण्यासाठी सर्वजण आज उपस्थित झाले. मी सर्वांचे आभार मानतो. नत्तूभाऊ म्हटले तसं उमेदवारीच्या शर्यतीत मी कधीच नव्हतो, परंतु अचानकपणे उमेदवारी करण्याचा योग आला. मी त्याबद्दल पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचे मनपूर्वक आभार मानतो. उमेदवारी झाल्यानंतर ती तयारी चालू झाली. त्या तयारीत मतांची गरज आहे, मनांची गरज आहे. तसंच ही सगळी निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी आर्थिक आवश्यकता आहे हे तुम्हाला मला सगळ्यांना माहीत आहे. आणि मी सांग न सांगताही आपण आपल्या परीने जी मदत केलेली आहे ती किती आहे याच्यापेक्षा ती देण्यामागची भावना काय, मला वाटतं ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि मी विनम्रपणे ती मदत स्वीकारतो. निवडणुका येतात, निवडणुका जातात, परंतु जो संपर्क आहे, जो संबंध आहे तो टिकून राहिला पाहिजे. आणि आपण त्या जबाबदारीने जे काम करत आहात, मला वाटतं हे सदैव माझ्या लक्षात राहील. मी आपले ऋण व्यक्त करतो आणि आपल्याकडून धन आपण दिलेलं आहे, परंतु जी तन आणि मन या दोन्ही गोष्टींची आवश्यकता घेऊन जास्तीत जास्त मतं आपल्याला कशी मिळतील यासाठी आपण प्रयत्न करावेत. अजून पन्नास दिवस निवडणुकीला आहेत, काळ खूप मोठा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांच्या संपर्कात येऊन आपले आपले मित्र असतील, नातेवाईक असतील, ओळखीचे असतील, त्यांचा संपर्क करून आपण जास्तीत जास्त मतं मला कशी मिळतील यासाठी आपण प्रयत्न करावेत. कारण ही निवडणूक माझ्यासाठी, निवडणुका जरी नवीन नसल्या परंतु लोकसभेची निवडणूक ही माझ्यासाठी नवीन आहे आणि मला वाटतं आपल्या तालुक्यासाठी पण नवीन आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, सर्वांनीच मला असं दिसतंय की सर्व मतभेद पक्षभेद विसरून सर्वच जण एकत्र येत आहेत आणि मी हे कधीच विसरू शकणार नाही, ही भावना या निमित्ताने व्यक्त करतो, आपले ऋण व्यक्त करून थांबतो.